ठरलं तर मग या मालिकेच्या 29 डिसेंबरच्या भागामध्ये कुसुम सायलीकडे पाहत असते आणि विचार करते, मी तर अर्जुनला कळवलं होतं की आम्ही आता कोल्हापूरला निघालोय, जेणेकरून अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी येईल. पण अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी आलाच नाही. काय झालं असेल? मी कळवलेल्या गोष्टीचा कोणताही उपयोग झाला नाही का? नाही नाही, असं नाही होणार. अर्जुन कुठे आहेस तू? आत्तापर्यंत सायलीला थांबवण्यासाठी तू यायला हवं होतंस, असं म्हणत इकडे आता कुसुम विचार करत असते की अजूनही अर्जुन का नाही आला. पण तिला खात्री असते काहीही झालं तरी अर्जुन थांबवण्यासाठी येईल, म्हणून थोडा वेळ ती इकडून तिकडून वाट पाहत असते आणि वाट पाहत असताना तिच्या मनात विचार येतो, काय घडलं असेल नक्की? अर्जुन तिला थांबवण्यासाठी का नसेल आला? काय झालं असेल? असा विचार करत आता कुसुम खूप अस्वस्थ असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खूप फास्ट गाडी चालवत असतो आणि चैतन्य त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला चैतन्य त्याला थांबवत असतो पण अर्जुन काही ऐकत नसतो. काहीही करून बाय हुक और बाय क्रुक त्याला तिकडे आता ST स्टँडवरती पोहोचायचंच असतं, काहीही करून सायलीला थांबवायचं असतं. आता तो इतकी फास्ट गाडी चालवत असतो आणि इतक्या स्पीडला असतो की या सगळ्यामध्ये अचानक गाडी बंद पडते. गाडी बंद पडते आणि आता एका साईडला जाऊन दोघं जण धडकतात. गाडी बंद पडल्यामुळे आता मात्र इकडे चैतन्य आणि अर्जुन एका बाजूला कलंडले जातात आणि आता अर्जुन पुन्हा ती गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो, पण ती गाडी काही चालू व्हायचं नावच घेत नसते. आता अर्जुन चिडतो, शेट काय झालं हे सगळं? चैतन्य म्हणतो, थांब अर्जुन, उगाचच पॅनिक होऊ नकोस, होईल सगळं नीट, असं म्हणत चैतन्य त्याला सावरत असतो. इकडे कुसुम मात्र विचार करत असते, काय करू, अजून का नाही आलेला आहे अर्जुन, काय करू तिलाच कळत नसतं. मधुभाऊंनी दिलेली जबाबदारी आपण सोपवायची की अर्जुनची वाट पाहायची, पण कुसुमला हे कळत नसतं की एक फोन काढून आपण अर्जुनला कॉल करूया. त्यावेळेला तिला कळलं असतं की चैतन्याने तिला 100 कॉल केलेले असतात ते, पण हे कुसुमच्या डोक्यातच येत नाही आणि कुसुम वेड्यासारखी आता त्या ST स्टँडमधून बाहेर येते आणि बाहेर येऊन ती आता अर्जुनची वाट पाहत असते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे सायलीचं लक्ष कुठेच नसतं. सायली वेड्यासारखी वेड्यासारखी सायली आता एकटक पाहत असते. अर्जुन चिडलेला असतो. गाडी बंद पडल्यामुळे आता जाण्यासाठी लेट होणार हे त्याला माहिती असतं आणि त्यामुळे अर्जुन चिडतो, बाहेर येतो, गाडीचं काही करता येतंय का हे सगळं पाहत असताना इकडे गाडीचा टायरच पंक्चर झालेला असतो. त्यामुळे आता ही गाडी घेऊन जाणं शक्य नसतं, कारण टायर बदली करेपर्यंत आणि अजून या प्रोसेसमध्ये वेळ जाईपर्यंत सायली निघून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे चिडलेला अर्जुन आता टायरवरती सगळा राग काढतो. त्यावेळेला चैतन्य त्याला शांत करतो. थांब अर्जुन थांब, उगाचच चिडू नकोस, बघूया आपण काहीतरी लिफ्ट वगैरे मागूया, असं म्हणत चैतन्य अर्जुनला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता डोळ्यासमोरून आठवणींचा सगळा चित्रपट झळकत असतो दोघांच्या सुद्धा. माथेरानला गेलेले दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये कसे पडले, दोघं एकमेकांच्या जवळ कधी आले, या सगळ्या आठवणी तरळत असताना अर्जुन मात्र आता इकडे प्रत्येक येणारी गाडी, रिक्षा, बाईक जे काही मिळेल ते थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सायलीला या सगळ्यामध्ये आता त्याला भेटता येईल. पण काहीही थांबत नसतं आणि आता इकडे प्रेमाची परीक्षा जणू त्याच्या चालू असते. इकडे सायली आता ST स्टँडवरती सगळ्या आठवणी आठवत असते. कशा पद्धतीने आपल्यासोबत काय काय घडलं, आपण घरच्यांना वचन दिलं होतं की मी तुम्हाला सोडून जाणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सोडून जाणार नाही, मी माझं वचन आजन्म निभावीन. पण ज्या वेळेला वचन निभावण्याची वेळ आली त्यावेळेला मात्र आता सायलीला इकडे सगळ्यांनी झुडकारलं आणि कसं कल्पनाने तिला थोबाडीत देऊन बाहेर काढलं, हे सगळं सायलीच्या समोर आता चित्रपटासारखं सरकत असतं. आणि हे सगळं चालू असताना आता इकडे रविराजांचं बोलणं पण आठवतं. खोटापणाचा कळस झाला, खोटेपणा करून नवरा बायको झालेले या नवरा बायकोच्या वागण्याला काहीही अर्थ नाहीये, हे रविराजांचं बोलणं आठवतं, पूर्णाजीचं बोलणं आठवतं आणि सायलीच्या जीवाला घरं पडत असतात. तिला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनी वागणूक दिलेली ही सगळी आठवत असते आणि ती खूप अस्वस्थ होत असते. शेवटचा क्षण म्हणजे तिला घरातून बाहेर काढलं. मधुभाऊंनी पण तिच्यावरती आरोप केले. मधुभाऊंनी आता सांगितलेलं असतं, मला न पाय पडण्यापेक्षा माझा गळा दाबून जर का मला मारलंच ना तर ती गोष्ट माझ्यासाठी चांगली होईल. हे आता सगळं सगळं तिला आठवत असतं आणि आठवत असताना आता मात्र इकडे सायली खूप रडत असते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण खूप अस्वस्थ असतात. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता चैतन्य आणि अर्जुनला आता इकडे कोणती तरी लिफ्ट हवी असते आणि इकडे कुसुम मात्र विचार करते, हे काय झालं, हे काय झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत अर्जुन इकडे का नाही आला मलाच कळत नाहीये. जर का अर्जुनला मी फोन केला होता तर त्यांनी येणं अपेक्षित होतं. कुसुम वाट पाहते आणि ती विचार करते, नाही, जर का अर्जुन सुभेदार आले नाहीत तर मला मधुभाऊंना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी अजिबात उशीर करून चालणार नाही. काहीही झालं तरी मधुभाऊंचं वचन मला पूर्ण करायला पाहिजे, असं म्हणत ती आता मधुभाऊंचं वचन पूर्ण करण्यासाठी काहीही झालं तरी सायलीला घेऊन आता कोल्हापूरला जाण्याचा निश्चय करते. इकडे आता नाटकी प्रियाने ठेवलेला होम आणि हवन याची इकडे आता सांगता होत असते आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना आणि आता प्रताप हे दोघं जण बसलेले असतात. होमाचे विधी सगळे चालू होतात. होमाचे विधी चालू होत असताना अचानकपणे ती आग होमामधली जास्त मोठी होते आणि आग मोठी झाल्यानंतर प्रतिमाला आपल्यासोबत घडलेल्या सगळ्या घटना आठवायला लागतात. प्रतिमा या सगळ्यामध्ये खूप पॅनिक होते. आगीचा आणि तिचा हा खूप जवळचा संबंध असतो आणि त्याचमुळे प्रतिमाला सगळ्या जुन्या गोष्टी आठवत असतात. इकडे प्रिया मात्र आगीमध्ये आता समिधा, तेल हे सगळं टाकत असते आणि आग जास्त भडकत असते. जशी जशी आग भडकेल तशी तशी प्रतिमाची रिॲक्शन बदलत असते. प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ व्हायला लागते आणि प्रतिमा एकदम पॅनिक होते. त्या आगीचा सगळा संबंध तिला आता तिचा झालेला अपघाताच्या सोबतचा सगळा प्रकार आठवायला लागतो आणि प्रतिमा हे सगळं आता विचार करत असते, कशा प्रकारे आपला अपघात झाला, कशा प्रकारे अपघात झाल्यानंतर मग आता महिपत शिखरे तिच्या समोर आलेला, त्यानंतर त्याने तिला अपघाताच्या ठिकाणावरून वाचवायच्या ऐवजी लाकूड घेऊन तोंडावरती कसं मारलं, सगळं सगळं तिला आता आठवत असतं. बाकी कोणाचं प्रतिमाकडे लक्ष नसतं, प्रतिमाकडे बाकी कुणी पाहत नसतं, पण या सगळ्यामध्ये प्रतिमा मात्र खूपच पॅनिक झालेली असते. प्रतिमाचा आता मात्र डोळ्यासमोर महिपतचं चित्र जसं तसं दिसत असतं, पण हा महिपत शिखरे आहे हे मात्र तिला माहीत नसतं आणि त्यामुळे ती आता त्या अज्ञात व्यक्तीकडे पाहण्याचा, त्याला शोधण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत इकडे आगीचा भडका जास्त चुडतो. प्रतिमा आता या सगळ्यामध्ये पॅनिक होते. तोपर्यंत जेम तेम अर्जुनला या सगळ्यामध्ये आता एक बाईकवाला सापडतो. बाईकवाला सापडल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, प्लीज मला काहीही करून ST स्टँडवरती पोचायचं आहे, तुम्ही तुमची बाईक देऊ शकाल का? आणि तो बाईकवाला सुद्धा स्वखुशीने अर्जुन आणि चैतन्याला आपली बाईक देतो. बाईक देऊन आता इकडे तो आपला दोघांनाही पाठवतो. इकडे तोपर्यंत कुसुम ज्या वेळेला येते त्यावेळेला ती सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि सायली अजूनही ग्लानीमध्ये असते. कुसुमच्या मनाची चलबिचल होत असते. एकतर अर्जुन अजून आलेला नाहीये, दुसरं म्हणजे अर्जुन न आल्यामुळे आता इकडे थांबवता पण सायलीला येत नाही किंवा त्यांची किमान शेवटची भेट व्हावी अशी कुसुमची इच्छा असते आणि म्हणून त्यासाठी कुसुमची ही धडपड चालू असते. पण आता काही झालं तरी सुद्धा अर्जुन येत नाही असं ती मनाचा पूर्णपणे समज करून घेते. हे सगळं चालू असताना इकडे होमाचे विधी चालू असतात आणि आता प्रतिमाला आपल्या ॲक्सिडेंटची सगळी घटना आठवत असते. प्रतिमा ती घटना रिकॉल करत असते, त्यामुळे ती पॅनिक होत असते, तिला त्रास होत असतो. मग फायनली प्रतिमा आता मात्र डोक्यावरती हात ठेवते आणि डोक्यावरती हात ठेवल्यावरती प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता मात्र सगळा भूतकाळ, कर्दनकाळ सगळं दिसायला लागतं आणि ती जोरात किंचाळते. आत्तापर्यंत कोणाचंही प्रतिमाकडे लक्ष नसतं, पण अचानकपणे अचानकपणे प्रतिमाच्या या किंचाळण्यामुळे सगळेजण तिच्याकडे पाहायला लागतात. प्रतिमाला या सगळ्यामध्ये आठवतं ते म्हणजे दुसरी घटना. तीच व्यक्ती आपण आता पाहिलेली असते, तीच व्यक्ती पाहिलेली आणि त्यानंतर चार लोक शेकोटी पेटवतात, ती व्यक्ती गाडी घेऊन येते. गाडी घेऊन आल्यावरती ती व्यक्ती प्रतिमाला दिसते. हे सगळं आठवतं आणि प्रतिमा एकदम ओरडायला लागते. प्रतिमाचा आरडाओरडा ऐकून आता सगळेजण प्रतिमाकडे पाहायला लागतात. काय झालं, काय झालं प्रतिमा? सगळ्यांचं लक्ष आता प्रतिमाकडे वेधलं जातं. काय झालंय, काय झालंय असं म्हणत सगळेजण प्रतिमाच्या दिशेने यायला लागतात. त्यावरती कल्पना म्हणते, प्रतिमा अगं काय होतंय तुला, प्रतिमा काय होते असं म्हणत सगळेजण प्रतिमाच्या जवळ गोळा होतात आणि प्रतिमाला विचारण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमा सांगायला लागते, तो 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 तो. यावरती आता पूर्णाजी म्हणते, कोण तो, काय झालंय तुझं? प्रतिमा बोल ना, नक्की कोणत्या गोष्टीचा तू विचार करती आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा खूपच पॅनिक होते आणि प्रतिमा सांगायला लागते, तो तो असं म्हटल्यावरती कोण तो, कोण तो असं म्हणत सगळेच जण आता प्रतिमाला विचारायला लागतात. त्यावरती चैतन्य आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, कुणाला घाबरतेस तू प्रतिमा आत्या, कोण आहे तिकडे, तू मला सांगशील का? यावरती प्रतिमा अधिकच पॅनिक होते आणि तिला काही कळतच नसतं की आपण कुणाला बघितलं, कुणाबद्दल बोलतोय किंवा काय बोलतोय हे काही तिला कळत नसतं. आणि त्याच वेळेला अश्विन तिला विचारण्याचा प्रयत्न करतो, तुला कोणी दिसलं का, तुला कोणी घाबरवतंय का, काय झालेलं आहे असं म्हटल्यावर ती प्रतिमा तो तो करते. इकडे आता प्रिया अचूक ओळखते की प्रतिमाला काय सांगायचं आहे ते. प्रतिमा काय सांगण्याचा प्रयत्न करते हे प्रियाला समजतं आणि प्रिया विचार करते, नाही नाही, जर का या अर्ध्या डोक्याच्या बाईने, अर्ध्या मेंदूच्या बाईने आज जर का डोळे उघडले, तोंड उघडलं तर आपलं काही खरं नाहीये, आपण या सगळ्यामध्ये आता इकडे अडकून जाऊ आणि मग मात्र आता महिपत शिकरेचा हे सगळा समोर येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा आपण हा विषय इथेच बंद करायला पाहिजे. काय करू, काय करू, आणि आई काय होतंय तुला, आई आई काय होतंय असं म्हणत प्रिया मुद्दाम तिला बोलूच देत नाही. तोपर्यंत कल्पना म्हणते, मला असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये ना प्रतिमाला तिच्या रूममध्ये घेऊन जाऊया का? त्यावरती प्रतिमा काहीच बोलत नसते आणि आता प्रतिमा त्या आगीकडे पाहते आणि तो आलाय, तो आलाय, तो आलाय माझ्या दिशेने, पाठव त्याला बाजूला असं जोराजोरात ओरडण्याचा प्रयत्न करते. कुणालाच कळत नाही की नक्की प्रतिमा कुणाच्याबद्दल बोलत आहे किंवा प्रतिमा हे काय बोलत आहे. आणि हे सगळं चालू असताना सगळेच जण आता प्रतिमाकडे पाहायला लागतात आणि प्रतिमाला विचारण्याचा प्रयत्न करतात. त्यावरती प्रिया सांगते, आई काय झालं, आई काय झालं, तू या सगळ्यामध्ये इतकी पॅनिक का होते आहेस, तुला या सगळ्यामध्ये काय त्रास होतोय, आई बोल ना, कसला त्रास होतोय, आई काय झालंय, असं म्हणत प्रिया आता नाटकी करायला लागते. त्यानंतर आता इकडे प्रिया सांगते, मला असं वाटतंय की मी आईला घेऊन रूममध्ये जाते जेणेकरून या सगळ्यामध्ये आई थोडीशी नॉर्मल होईल. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हो तन्वी, तू एक काम कर, तू प्रतिमाला घेऊन आता आत जा. असं म्हणत कल्पना सुद्धा प्रतिमाला वरच्या रूममध्ये पाठवते. इकडे अस्मिता आता सांगायला लागते, हे ना आपल्या घरचं नेहमीच झालंय, म्हणजे काय आहे की जरा कोणती चांगली गोष्ट आपल्या घरामध्ये व्हायला लागली ना की आपल्या घरात हे असं विघ्न काहीतरी आलंच पाहिजे, म्हणजे कोणतीही गोष्ट नीट पद्धतीने आपल्या घरात होतच नाही, असं म्हणत अस्मिता चिडलेली असते. त्यावरती पूर्णाजी सगळा दोष अर्जुनवरती टाकून आता मोकळा होते आणि पूर्णाजी म्हणते, हे कसं आहे ना, म्हणजे अर्जुनला सकाळी तन्वी सांगत होती की तू इकडे थांब, तू जाऊ नकोस, तू जाऊ नकोस, पण अर्जुनचं कसं आहे, त्याला काही इकडे थांबायचंच नव्हतं आणि त्याच्याच जाण्यामुळे हे विघ्न आलेलं आहे याची मला 100% खात्री आहे, अर्जुनमुळेच हे सगळं घडलेलं आहे, असं म्हणत इकडे आता पूर्णाजी सगळा दोष अर्जुनवरती टाकते. त्यावरती अस्मिता म्हणते, बघ ना, अर्जुनला साधी गोष्ट कळत नाहीये, त्याला फक्त आपल्या बायकोच्या पुढे दुसऱ्या काही गोष्टीच कळत नाही, मला तर अर्जुनचं काहीच कळत नाही, असं म्हणत या सगळ्यामध्ये अर्जुनवरती सगळा दोष टाकून सगळेच जण मोकळे होतात आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा गोवण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला घेऊन इकडे वरती गेलेली असते प्रिया. प्रिया प्रतिमाला घेऊन वरती जाते आणि त्यानंतर ती आता तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून महिपत शिकरेचं नाव कुठे यायलाच नको. इकडे तोपर्यंत अर्जुनला एका भल्या माणसाने बाईक दिलेली असते. अर्जुनला भल्या माणसाची बाईक घेऊन तो आता तिकडून निघतो आणि तिकडून निघाल्यावरती अर्जुन आणि चैतन्य दोघं जण त्याच दिशेने यायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण इकडे यायला लागतात त्यावेळेला आता ST स्टँडवरती सायली थबकते. सायलीला या सगळ्यामध्ये कुठेतरी कुठेतरी आता अर्जुन आल्याची चाहूल लागलेली असते आणि त्यामुळे सायली थबकते, सायली थबकते आणि पाहते तर काय, याच्यामध्ये तिला आता अर्जुनच्या येण्याची चाहूल लागते आणि आता ती एकदम थांबते, इकडे तिकडे पाहायला लागते, पाहायला लागते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मात्र सायलीला अर्जुन आलाय ही जाणीव होते. अर्जुन आल्याची जाणीव झाल्यावरती मग मात्र सायली इकडे तिकडे पाहते आणि तिला सिक्स सेन्सने कुठेतरी अर्जुन आपल्या आजूबाजूला आहे याची जाणीव व्हायला लागते. म्हणून ती अर्जुनला भेटायला, अर्जुनला पाहायला खूप उत्सुक असते आणि इकडे तिकडे अर्जुनला पाहत असते. अर्जुनला पाहत असताना अर्जुनची ST स्टँडमध्ये एंट्री झालेली असते.
सायलीला कुठेतरी अर्जुन आपल्या आसपास आहे ही गोष्ट आता एकदम प्रकर्षाने जाणवत असते आणि त्याच वेळेला अर्जुन इकडे तिकडे पाहत असतो. अर्जुन इकडे तिकडे पाहत असताना मग मात्र सायली आता त्याच्या दिशेने पुढे पुढे येत असते. अर्जुनच्या दिशेने सायली ज्या वेळेला पुढे येते तोपर्यंत ती तिच्या जागेवरून उठलेली असते. सायली तिच्या जागेवरून उठते आणि अर्जुन ज्या दिशेने आला त्या दिशेने ती आता एक एक पाऊल पुढे टाकायला लागते. ज्या वेळेला ती एक एक पाऊल पुढे टाकायला लागते त्याच वेळेला आता मात्र इकडे अर्जुन जिथे सायली बसलेली असते तिकडे येऊन उभा राहतो. आता सायलीच्या ठिकाणी अर्जुन, अर्जुनच्या ठिकाणी सायली आणि दोघांची थोडक्यात चुकामुक झालेली असते. सायली एक एक पाऊल पुढे टाकते आणि अर्जुन एक एक पाऊल पुढे टाकत उलट्या दिशेने येत असतो. अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि सायली सुद्धा इकडे तिकडे पाहण्याचा प्रयत्न करते. अर्जुन सर आलेत ही गोष्ट तिला आता मनाने सांगितलेली असते, म्हणून एक झलक तरी अर्जुन सरांना पाहावं ही तिची इच्छा असते आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी सायली आता एक एक पाऊल पुढे टाकत असते. कुसुम इकडे पाहते, तिला सायली कुठे दिसत नसते कारण सायली खूप पुढे गेलेली असते. दोघांच्याही मनामध्ये आत्ता सगळ्या आठवणी तरळत असतात. दोघं जण या सगळ्यामध्ये आता एकमेकांच्या आठवणीमध्ये कशा प्रकारे आपण एकमेकांची काळजी घेतो, कशा प्रकारे एकमेकांना जपलं, हे सगळं सगळं दोघांनाही आठवत असतं आणि दोघं या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होत असतात. दोघांनी घालवलेले क्षण, दोघांनी घालवलेले आनंदाचे क्षण हे सगळं सगळं समोर आता तरळत असतं, पण एकमेकांच्या समोर येण्याचं अजूनही सौभाग्य काही लाभलेलं नसतं. दोघांच्या फक्त आठवणीमध्येच दोघं एकमेकांच्या जवळ असतात, पण अजूनही दोघांची भेट झालेली नसते. मग अर्जुन आता सगळ्या कोल्हापूरला जाणाऱ्या एसट्या पालथ्या घालत असतो, सगळीकडे पाहत असतो. पाहता पाहता अर्जुन या सगळ्यामध्ये इकडे तिकडे धावतो, इकडे तिकडे पाहतो, पण त्याला सायली कुठेच दिसत नाही आणि सायली दिसत नसल्यामुळे अर्जुन पॅनिक होतो. सायलीसोबत घालवलेले क्षण, सायली आजारी असताना केलेली तिची सेवा, सायलीला वाटणारं आपल्याबद्दलचं प्रेम, आपल्याला वाटणारं सायलीबद्दलचं प्रेम, हे सगळं सगळं आता इकडे अर्जुनच्या नजरेसमोरून सरकत असतं. सगळा चित्रपटच दोघं जण पाहत असतात. कशा पद्धतीने एकमेकांच्या आवडी समजून घेतल्या, कशा पद्धतीने दोघं जण एकत्र आले, हे सगळं आठवत असताना आता अर्जुन विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी आज मला सायलीला शोधून काढायलाच पाहिजे. आणि सायली मात्र वेड्यासारखी अर्जुनला पाहत असते. दोघांनी एकमेकांच्या सोबत घालवलेले क्षण आता दोघांना आठवत असतात आणि दोघंही जण खूप पॅनिक झालेले असतात. पॅनिक झालेल्या दोघांना आता एकमेकांना भेटण्याची खूप ओढ लागली असते.
ही ओढ आता एकमेकांची एकमेकांना जाणवत असते. आपण एकमेकांच्या जवळ आहोत हे सुद्धा जाणवत असतं, पण तरी सुद्धा आपली भेट का होत नाहीये म्हणून सायली पॅनिक होते. तोपर्यंत कुसुम आता गाडीची चौकशी करत असते, तर 2च मिनिटात गाडी आता लागणार असते. ज्या 2 मिनिटात गाडी लागणार असते तोपर्यंत कुसुम तिकडे येते आणि आता कुसुम पाहते तर काय, तिकडे बॅग ठेवून सायली गायब झालेली असते. म्हणून कुसुम बाजूच्या माणसाला विचारते आणि कुसुम म्हणते, अ दादा, माझी बहीण इथे बसली होती, कुठे गेली ती? आत्ता तर ती इथे होती. असं म्हटल्यावरती तो माणूस सांगायला लागतो, तुमची बहीण? अहो तुमची बहीण आत्ताच इकडून निघून पण गेली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता कुसुम पॅनिक होते. कुठे गेली असेल सायली? तिला खूप टेन्शन येतं. एकतर अर्जुन न आल्यामुळे अजूनही कुसुम धक्क्यामध्ये असते. कुसुमला कळत नसतं की अर्जुन का नाही आलेला आहे. पण पण आता त्याच वेळेला अचानकपणे अचानकपणे एंट्री सायली गायब झाल्यामुळे तिला अजून धक्का बसतो. तिला धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये ती विचार करायला लागते, कुठे गेली, कुठे गेली असेल ही? खरंच काही कळत नाही, सायली अशी का वागते? असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहते त्याच वेळेला गाडीची अनाऊन्समेंट होते की कोल्हापूरला जाणारी गाडी आता 5च मिनिटामध्ये भरधाव तिकडे लागलेली आहे. असं म्हटल्यावरती कुसुम अधिक पॅनिक होते आणि काय करायचं काय करायचं कुसुमला काही कळत नाही. ती सायलीला शोधण्यासाठी निघते आणि ती विचार करते, का बरं अर्जुन इकडे अजून आला नसेल? अर्जुनने यायला हवं होतं पण अर्जुन इकडे आला नाही. आता या दोघांची शेवटची भेट सुद्धा होणार नाहीये का? नाही नाही, जर या दोघांची शेवटची भेट होणार नसेल तरी मला मधुभाऊंचं वचन पूर्ण करायला पाहिजे. सायलीला घेऊन आता ST स्टँडमध्ये बसण्यासाठी इकडे आता कुसुम तिला शोधायला लागते. तोपर्यंत अर्जुन आता सगळ्या एसट्या पालथ्या घालत असतो. ST पालथी घालत तो इकडे तिकडे पाहतो, जेणेकरून त्याला कुठेतरी सायली दिसेल आणि सायली दिसल्यावरती मग एकदाच आता सायलीची भेट होईल. पण नियतीचा खेळ अजब गजब असतो. सायली काही त्याला दिसत नसते, सायली काही त्याला भेटत नसते आणि त्यामुळे अस्वस्थ झालेला अर्जुन आता इकडे तिकडे पाहायला लागतो आणि तोपर्यंत सायलीला अर्जुनची जाणीव झालेली असते. दोघं एकमेकांच्या पासून खूप दूर असतात, म्हणजे तसं भेटण्याचे जवळी थोडीशीच असते, पण अजूनही अजूनही एकत्र येण्यासाठी वेळ असतो. दोघंही खूप पॅनिक झालेली असतात आणि दोघांनाही एकमेकांच्या भेटीची ओढ लागलेली असते. इकडे कुसुम अर्जुनची वाट पाहत असते, पण मोबाईल काही तिने काढलेला नसतो. फायनली दोघं ST स्टँडवरती अगदी 3-4 हाताच्या अंतरावरती आहेत, पण अजूनही दोघं काही एकमेकांच्या समोर आलेले नाहीयेत. नियती त्यांच्यासोबत अजूनही लपंडावच खेळत आहे. आता हा नियतीचा लपंडाव हा या सगळ्यामध्ये कसा काय संपणार? अर्जुन सायली एकमेकांच्या समोर कसे येणार आणि सायलीला अर्जुन आता फायनल प्रपोज कसं करणार आहे, हे मात्र महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहायला विसरू नका.